ऋतुरंग. कथा अंजीर. लेखिका ऋतुजा केळकर. खा ना गं अंजीर मावशी, असं म्हणून चिवूनं आपल्या हातातला भला मोठा रसाळ अंजीर माझ्या हातात कोंबला आणि ती खेळायला पळून गेली. मी मात्र त्या रसरशीत फळाकडे टक लावून नुसती पाहत राहिले आणि नकळत कित्येक वर्ष मागे गेले. जरा सुट्टी लागली की आम्ही आमच्या आजोळी पळालोच, गिरगावात. सकाळी उठून एक मोठा कप दूध, मग आबांनी आणलेली ताराबागची फरसाण, पपईची चटणी आणि अळूवडी याचा मस्त नाश्ता. मग मात्र 9 ते 11 अभ्यास. पावकी, निमकी, पाऊणकी, शुद्धलेखन सगळं कसं शिस्तीत. आम्ही 10-12 भावंड होतो, पण कधी भांडण नाही की तंटा नाही. दुपारी सगळ्यांची ओळीने पानं घेतली जायची. आमटी, भात, भाजी, पोळी आणि कोशिंबीर साधाच बेत असायचा. पण माझी आजी अन्नपूर्णा होती. तिच्या हाताला अमृताची चव होती. मला आमटी मुळीच आवडायची नाही, म्हणून मुद्दामहून ती रोज माझ्याकरता 1-1.5 वाटी गोड वरण आठवणीनं बाजूला काढून ठेवायची. गोड वरण भात, लिंबू आणि वर लोणकड तूप, शिवाय डावीकडे लाल बुंद कैरीचं किंवा भाज्यांचं लोणचं. म्हणजे भाज्यांचं लोणचं ही खास माझ्याकरताच बरं का. स्वतः ती गरगट्ट कालवून मला भरवायची. सगळी भावंड चिडायची, चिडवायची, म्हणायची कशाला हवे तेवढे लाड, जेवू दे तिला स्वतःची स्वतः, जेवेल भूक लागली की गुपचूप. आजी मात्र आहेच माझी गुणाची लाडकी लेक असं म्हणून मला कुशी तोडून घ्यायची आणि मीही माझ्या लाडक्या जाड्याजुड्या गोऱ्यापान आई आजीच्या उबदारपणाच्या मिठीत तिच्याच जुन्या साड्याच्या गोधडीमध्ये गुडुप्प झोपी जायचे. तेव्हा 7-8 वर्षाची असेन मी. अशाच एका सुट्टीत मी आजीकडे राहायला गेले. बाबा नेहमीसारखेच मला सोडायला आले होते. आदिती माझी मावस बहीण, माझ्यापेक्षा 2.5 वर्षांनी लहान. नाना काका, आदूचे बाबा, खूप सुरेख दिसायचे. ते आले की घरात नुसता सेंटचा घमघमाट सुटे. त्यांचे उंची कपडे, पोमेड लावून पाठीमागे वळलेल्या काळाभोर केसांमधून कायम हात फिरवायची त्यांची ती सवय. हातात रोलेक्सचं सोनेरी घड्याळ, दोन्ही हातात सोन्याच्या चमचम करणाऱ्या अंगठ्या, काळेभोर पॉलिश केलेले चकचकते बूट, अगदी थेट एखाद्या सिनेमातल्या हिरोसारखे. कुठल्या तरी फॉरेन कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होते, खूप श्रीमंत. त्या मानाने आमची परिस्थिती यथातथाच. घरचा दुधाचा धंदा होता. बाबा सतत कामात, दमलेले थकलेले, अंगाला शेण मातीचा कायम उग्र दर्प यायचा त्यांच्या.
तर नाना काकांनी आज खूप सुंदर अंजीर आणले होते. आज अजूनही स्वच्छ आठवतंय मला. मी आणि आदू दोघे भातुकली खेळत होतो. आजीने एक एक मोठा अंजीर आम्हाला दोघींना दिला. आम्ही दोघींनी ते अंजीर पटकन मटकवले. थोड्या वेळाने आदूने पुन्हा आजीकडे अंजीर मागितला. आजीने तिला तो दिला. मीही नकळतच हात पुढे केला आणि अचानक आजी कडाडली, खाल्लास ना मगा, मग आता परत? इतकेच अंजीर खावेसे वाटत असतील तर सांग तुझ्या बाबांना आणायला. येतात नेहमी भिकाऱ्यासारखे हात हलवत. मी दचकून आजीकडे पाहिलं आणि त्या वाक्याचा अर्थबोध व्हायच्या आधीच आजीचा एक जोरात धपाटा माझ्या पाठीत पडला. सगळी भावंड मात्र जोरजोरानं हसत होती. त्या धपाट्यापेक्षाही मला नकळतच माझ्या आणि आदूच्या मध्ये असलेली एक दरी जाणवली आणि त्याहीपेक्षा माझी ग ती बाय म्हणून मला कुशीत ओढून घेणाऱ्या माझ्या आई आजीचं हे रूप मला अगदी नवीन होतं. डोळ्यातले पाणी लपवीत मी गच्चीवर पळाले. बाहेर गच्च अंधार होता. नेहमी अंधाराला भयंकर घाबरणारी मी आज अचानक तो अंधारच मला सर्वात जवळचा सखा वाटला. त्याच्या कुशीत शिरून मी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्या दिवशी मी एकदम मोठी झाले. पण त्यानंतर मी माझा अतिशय आवडीचा अंजीर खाणं कायमचं सोडलं. आज चिवूने पुन्हा हाती अंजीर ठेवून ठुसठुसणाऱ्या त्या कोवळ्या मनावरच्या जखमेवरची खपली नकळत उचकटली होती. ताई म्हणत होती, खा ना गं एक तरी अंजीर, डॉक्टरनेही सांगितलंय रक्त वाढतं त्यानं, तुझं बीपी लो असतं ना, म्हणून मुद्दाम अदितीने आणलेत दादरहून तुझ्यासाठी खास. मी मात्र त्या राजस देखण्या अंजिराकडे टक लावून पाहत होते. लेखिका ऋतुजा केळकर. Mobile number 9820950968.